पुणे येथील मुंढवा विभागातील राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमोडिया या कंपनीकडून 1800 कोटी रुपयाचे बाजारमूल्य असणारी सरकारी महारवतनी जमीन केवळ 300 कोटीमध्ये खरेदी करण्यात आली. या खरेदी व्यवहारामध्ये शासनाचे 152 कोटी रुपयाची फसवणूक करण्यात आली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून अजितदादा पवार यांचा राजीनामा घ्यावा या मागणीसाठी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
राजीनामा द्या, बाकी चौकशी होऊ द्या, मग कसं होते बघा.
आमच्या देशाचे नेते, मागासवर्गीयाचे हृदय सम्राट माननीय खासदार चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या आदेशानुसार जे पुण्यामध्ये जवळजवळ महारवतनीचा जो घोटाळा झालेला आहे, त्या घोटाळ्यासंबंधात आम्हाला हंडोरे साहेबांनी आदेश दिलेले आहेत की पूर्ण महाराष्ट्रभर आत्तापर्यंत जे धनदांडग्यांनी जमिनी लाटलेल्या आहेत ते जमिनी तुटक्या पैशात देऊन त्यांना वेगवेगळे आमिष दाखवून त्यांच्या जमिनी लाटून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. या भ्रष्टाचाराविरोधात आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रभर आंदोलन करण्याचं ठरवलं. त्यामुळं हे सोलापूर शहरामध्ये आमच्या साहेबांच्या आदेशानुसार आम्ही आंदोलन केलेलं आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
पुढची भूमिका आम्ही अजित पवार जोपर्यंत राजीनामा देत नाही आणि तोपर्यंत त्यांची भ्रष्टाचार ची मालिका संपत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.